नवनीत राणा यांना धमकी देणाऱ्यांना पाकिस्तानातून आणि अफगाणिस्तान मधून ओढून आणलं पाहिजे अफगाणिस्तान आणि पाकिस्तान मधून नवनीत राणांना जर धमक्या येत असेल तर सरकारवर प्रश्नचिन्ह आहे असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे मला वाटतं अशा धमकी देणार शोधलं पाहिजे पाकिस्तानात जाऊन खरंतर आता मोदीजी सक्षम पंतप्रधान आहे त्यांना ओढून आणा पाकिस्तानातून अफगाणिस्तानातून त्यांचं सरकार असताना एवढ्या पाकिस्तान आणि एवढ्या दुरून जर धमकी येत तर हे मोदी साहेबांच्या केंद्र सरकारवर प्रश्नचिन्ह आहे मोदी साहेब प्रभावशाली व्यक्तिमत्व या देशामध्ये आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या खासदाराला धमकी येत असन तर मग राहायला कुठं कायदा व्यवस्था आणि ते आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या धमक्या मान्य करतो दिल्लीहून आली असती किंवा एखाद्या गावातून आली असती एकदम पाकिस्तान अफगाणिस्तानहून जर हे येते रा मोबाईल कसा गेला कोण आहे हे शोधलं पाहिजे सगळं आणि जी माहिती आहे केला काय इम्तियाची आणि आहे नाही आता कसं आहे आता हे निवडणूक आहे यांना एका धर्माला टार्गेट करावंच लागेल आणि आता कुठं जमलं नाही तर आम्ही झेंडे बाहेर काढतो काही जमलं नाही आपलं मुद्दे संपले का झेंडे बाहेर येतात ते आता झेंडे बाहेर येणारच आहे हिरवा येईल निळा येईल भगवा येईल लोकांना समजून घेतलं पाहिजे काय हे जे आता जे वेळेवर झेंडे काढतात हे कोणासाठी काढतं लोकंसाठी काढतं का स्वतःसाठी काढतात अशी वडली आम्ही